नाशिक महानगरपालिका शाळा क्रमांक 22 ध्रुवनगरमध्ये आज ड्रॅगन फ्रूटची रोपे या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. तर विद्यार्थी आहेत आपल्याबरोबर, हे कसे रोपे लावतात बघा, माती वगैरे काढून त्यांनी रोपे लावलेले आहेत, खड्डे खणलेले आहेत. आणि हे बघा अपेक्षा, हा कसं काय चाललेलं आहे, काय काय चाललेलं आहे इथं?
आमच्या शाळेमध्ये ड्रॅगन फ्रूटचे रोपटे लावण्यात येत आहे. सगळ्या मुलांना एक एक आपलं आपलं रोपटं भेटलेलं आहे आणि ते सगळे मुलं त्याची काळजी घेणार आहेत. यापुढे आता आम्ही लावणार आहे आणि ते झाड मोठं झालं की त्याला फळं यावं आणि आमच्या शाळेत म्हणजे असं दुसऱ्या म्हणजे पालकांनाही कळावं की यांच्या शाळेत शेती वगैरे होती, मुलांना शेतीचाही आनंद घ्यायला भेटतो आणि आमच्या शाळेत सगळ्या खूप छान आणि एकदम सुंदर शेती लावलेली आहे मुलांनी. छान रोपटे लावलेले आहेत. आम्हाला खूप आनंद होतो रोपटे लावायला, कारण आमच्या शाळेमध्ये रोपटे लावण्यासाठी आम्हा सगळे मुलं खूप खुश आहे आणि सगळे आपापले काम नीट करताय.
एकदम छान, शाबास. अपेक्षा नंतर आपल्याला कसं वाटतं ग रोपटे लावताना, तुला कसं वाटतं?
खूप छान वाटतं.
हा, काय काय कसं कसं लावलं तू तुझं रोपटं, सांग मला.
मी पहिले खड्डा खोदला, मग त्याच्यात ना मी माझं रोप टाकलं, मग माती टाकली, मग पाणी टाकलं, मग आम्ही असे याची भिंत करून राहिलो.
हा.
भिंत केल्यावर आता भिंत झाल्यावर मग आम्ही त्याला ते शेण आणणार आहे, शेण टाकून मग त्याला सारून घेऊ, मग खूप छान होईल. मग झालं का म्हणजे आम्ही आता काही इथं राहू नाही, मग ती दुसरी मुलं असतील त्यांना ते फळं खायला भेटतील.
असं, अरे वा, छान. इकडं सिद्धी, कसं काय चाललेलं आहे, काय चाललंय तू जरा सांग इकडं.
आता मी ते ड्रॅगन फ्रूटचे रोपं लावत आहे. आम्ही आधी खड्डा खोदला, मग त्याचे मूळ लावले, मग नंतर त्याच्यावर माती टाकली, कुणी येऊ नये म्हणून आम्ही त्याची पूर्ण काळजी घेऊ आणि आम्ही तिथं ते रस्ता ते करताना ते काडी पण लावणार आणि कोणी येऊ नये म्हणून.
हो, अरे वा वा. इकडं कोमल, कोमल, योगिनी, योगिनी काय चाललंय जरा बोल.
आम्हाला ड्रॅगन फ्रुट दिलाय लावायला आणि मी खड्डा खणला आणि त्याला लावलं आणि त्याला आता चांगली माती लावून देते आणि त्याला पाणी टाकून आणि मस्त त्याला करते.
हो.
इकडं जरे प्रणय, प्रणय, काय चाललंय तुझं?
सर, आम्ही नाही का आमच्या झाडासाठी हे बनवतोय, बांध बनवतोय.
हा.
आम्ही त्याला आता उद्या खत आणून टाकणार आहे.
हो.
आणि त्याला नाही का असं झाडून घेतलंय साईडनं. कारण की मग त्याला कोणी हे नाही करणार.
अरे वा. गणेश, गणेश, तुझं काय चाललंय? हातात काय आहे तुझ्या?
सर, तेच करतोय.
काय करतोय?
म्हणजे पाणी बाहेर नको जायला, वाया जायला नको म्हणून आम्ही असे बांध करतोय.
हो का? अरे वा. मग सगळ्यांनी झाडांची काळजी घेणार आहे ना? हो.
कोमल, बॉर्डर कर.
घे प्रणय. याने असं असं ते कर.
परी नाही बरं का? ही परी तुमच्याकडून आहे. माझ्याकडून आहे.